मुलगा पाण्याच्या त्या दोन फूट पाण्यामध्ये बुडून मरण पावला. त्यानंतर मध्ये त्याचा मित्र होता छगन, तो आरडाओरड करू लागला. जंगलामध्ये कोणी नाही, एका साईडला गाव वाशी, एका साईडला गाव कढोली. जंगलामध्ये कोणी नाही, पण अनेक वाले व्यक्ती बौद्ध समाजाचे प्रल्हादजी सहारे ते आपल्या शेतावरती औषधी फवारणी करीत होते. त्यांच्या पाठीवरती पंप होता, त्यांना आवाज काही गेली नाही, पण कालांतराने त्याला हलकीशी आवाज गेली. भगवंताचा खेळ समजा, चमत्कार समजा, साक्षात्कार समजा. आणि प्रल्हाद भाऊ सहारे हे त्या गड्ड्यापाशी गेले. त्या मुलाला विचारतो, तो मुलाला सुद्धा माहीत नाही की कोणाचा मुलगा आहे. ते काकाजी बसले आहेत रामचंद्रजी कोले, ते म्हणू लागले की तो मुलगा की आपल्या गावी तो चणे मुरमुरे पोहे विकतो, त्यांचा मुलगा हो, तो या गड्ड्यामध्ये बुडून मरण पावला. तो पुष्कळसा मोठा फेरा होता त्या गड्ड्याचा, आणि दोन माणूस पाणी दहा म्हणजे दोन माणूस म्हणजे दहा फूट पाणी. तेव्हा त्या प्रल्हाद सहारे यांनी बुडी घेतली. कमसे कम त्या मुलाची लाश काढण्याकरता एक ते दीड तास लागला, बरोबर काकाजी? एक ते दीड तास लागला, त्या मुलाची लाश काही हाती लागली नाही. शेवटी त्रासून गेला आणि म्हणतो की लास्टची वेळ आहे, तू माझ्यासोबत मजा करत असशील. तो म्हणते नाही जी, येतच बुडाला. आणि शेवटी त्या प्रल्हाद सहारे यांनी बुडी मारली गोताखोर सारखी, आणि त्या सूरज बाळाच्या, त्यावेळेस बारा चौदा वर्षाचा होता मुलगा, बारा चौदा वर्षाचा मुलगा होता, त्याच्या तंगडा हाता पायाला लागला आणि त्याच्या तंगडा घेऊन तो दोन माणूस पाण्याच्या बाहेर त्या प्रल्हादजी सहारे यांनी त्या मुलाला बाहेर काढलं. काढल्याच्या नंतर मध्ये पहा प्रल्हाद सहारे यांनी काय केलं. गडचिरोली जिल्हा कुरखेडा तहसील, अरे काढोली है मुक्काम, प्रल्हाद सहारे खेतों में, प्रल्हाद सहारे खेतों में, मरने की जब आई बारी तो तने बताया, सूरज डूब गया पानी में,
सूरज डूब गया पानी में, सूरज डूब गया पानी में. मरने की जब आई बारी तो तूने बताया.